तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रतन आणि रहस्यमय घटना स्टोरीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, M I D C जो आपण पहिला व्हिडिओ टाकला होता त्याला चौसष्ट के व्ह्यू पार झालेले आहेत. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये जे आपण साऊंड यूज केले होते त्याच्यामुळे तो व्हिडिओ आज यूट्यूबने बंद केलेला आहे. तर मित्रांनो, हा पुन्हा एकदा आपण व्हिडिओ शूट केलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रॉपर स्टोरी समजेल. तर मित्रांनो, ऐकू ती स्टोरी दीपक भाऊच्या जुबानी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक. आजची जी स्टोरी आहे ही चार मित्रांची आहे. निलेश, योगेश, नितीन आणि सती. तर काय की गावांमध्ये कसं असते, ग्रामीण भागामध्ये की फारसे काही कामं नसतात आणि त्याच्यात दिवाळी समजा हे जवळ आली होती. तर चारही मित्रांनी असा विचार केला की बाहेर कुठंतरी एक दोन महिन्यासाठी कामाला जाऊ, तर आपल्या दिवाळीत आपल्याला प- म्हणजे जे पैशाची गरज असते ते पैशाची गरज आपली पूर्ण होणार. तर यासाठी मग ते कामाला जायचं ठरवतात. तर मग नेमकं बा कुठं जायचं, तर त्याच्यामध्ये जो योगेश नावाचा जो मुलगा होता तर त्याचा एक मित्र होता जो की धुळे मा धुळे मालेगावला आधी कामाला होता. तर त्याच्याच कॉन्ट्रॅक्ट कॉन्टॅक्टने ते अ, धुळेला कामाला गेले. कामाला गेले तिथं आणि मग त्यांना <clears throat> राहायची सोय जी होती तर ती कंपनीच्या वरतीच दिली. कंपनी खूप मोठी होती आणि त्याच्यावरती चार पाच काही अशा रूमा बनवल्या होत्या आणि यांना एक रूम दिली. यांच्याच बाजूला एक रूम होती जी ज्या रूममध्ये दोन मुलं होते राहायला, जे की बाहेर राज्यातले होते. त्याच्याच बाजूला एक रूम होती जे की जिला लॉक लावलेलं होतं. तर सुपरवायझरनी सांगितलं या चारही जणांना की बा या रूममध्ये जायचं नाही, लॉक लावलेला आहे, याच्यामध्ये काही मशीनचे महागाचे काही असे पार्ट ठेवलेले आहे. तर हे ठीक आहे. तर मग बाहेर राज्यातले जे दोन मुलं होते तर दिवाळी ही जवळ आली होती, तर त्यांनाही गावाकडे जायचं होतं, कारण की ते खूप दिवसाचे होते. आणि तिथं जो एक वॉचमॅन होता, तर वॉचमॅन जो होता तो एक म्हातारा होता, म्हणजे वयस्कर होता. तर मग वॉचमॅन जो होता तो त्याच्या गेटवर बसायचा आणि गेटच्या बाजूलाच त्याची एक छोटीशी रूम होती, कॅबिन. त्या कॅबिनमध्ये तो झोपून राहायचा, फारसा काही लक्ष द्यायचा नाही.
तर मग या चार जणांना मग असं सांगितलं की बाबा याच्यातले दोघं जण दिवसाला काम करा, दोघं जण नाईटला काम करा. तर त्याच्यामध्ये एका जणाला डोळ्याचा त्रास होता. तर डोळ्याचा त्रास असल्यामुळे त्याने सांगितलं की बाबा मला नाईटचं जमणार नाही, मी दिवसाच काम करणार. तर सुपरवायझरही म्हणे ठीक आहे म्हणे, काही प्रॉब्लेम नाही. तर मग <clears throat> यांचे दोन तीन दिवस कामाचे चांगले गेले. तर कंपनीमध्येच एक अशी रूम होती की ज्याच्यामध्ये कॅन टाकले की त्याचे बारीक कॅनीचे असे तुकडे व्हायचे प्लास्टिकचे. तर त्या कंपनीमध्ये जी खिडकी होती बाजूला, की त्या खिडकीमधून पलीकडे पली पलीकडची जी कंपनी होती ते स्पष्टपणे दिसायची, म्हणजे खूप अंधार होता त्याच्यात, जे की पूर्ण बंद पडलेली होती, खंडर पडलेली होती. तर त्या कंपनीला त्या सॉरी त्या खिडकीला बंद करायला असं काहीही नव्हतं, ओपन खिडकी होती. तर मग हा मशीनवर काम करताना याला एक दोन वेळेस असा आवाज आला ओरडण्याचा, जसं कोणी खूप म्हणजे असं ओरडत आहे. तर याला असं कदाचित वाटलं की हा मशीनचा आवाज असेल. तर यानं मशीन बंद केली तर याला आवाज आला नाही. मशीन चालू केली की तो ओरडण्याचा आवाज सुरू व्हायचा. तर हा सुपरवायझरकडे गेला आणि सुपरवायझरला याने सांगितलं की असा असा आवाज येतो, तो मशीनचा येतो की खिडकीतून येतो. आणि त्या खिडकीकडे त्या पलीकडे बघितलं तर खूप अंधार दिसते आणि भेवही वाटते, ती खिडकी तुम्ही बंद करा. तर सुपरवायझर म्हणला की बा तू एक काम कर, तुझी कॅन टाकून झालं की तू रूमच्या बाहेर येऊन उभा राहा, तिथं जास्त वेळ थांबायचं नाही, कारण मशीनचा आवाज येतो आणि मशीनही खूप गरम होते, त्यासाठी तू इकडे पलीकडे उभा राहा. तर मग त्याचं चालू डेलीचं रुटीन. तर मग तो एक दिवशी बाथरूमला गेला, रातचा टाईम, बाथरूमला गेला आणि बाथरूम झाली त्याची आणि दरवाजा उघडायला गेला, दरवाजा बाहेरून बंद होता. तर तो दरवाजा खूप जोरात ठोकत होता आणि मशीना चालू असल्यामुळे त्याचा आवाज काही म्हणजे कंपनीमध्ये जे होते त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हता आणि मोबाईलसुद्धा त्याने चार्जिंगला लावलेला होता. तर याच्यावरून वीस पंचवीस मिनटं तो बाथरूममध्येच होता. तर सुपरवायझरचं कुठंतरी लक्ष गेलं की हा मुलगा दिसत नाही आहे. तर तो शोधत शोधत आला बाथरूमकडे सुपरवायझर आणि त्याला तो आवाज आला, मग दरवाजा ठोकत होता. तर सुपरवायझरने दरवाजा उघडला पाहिजे. तर सुपरवायझरला म्हण हा मुलगा म्हणाला की बा अशी कशी मस्करी असते, की बाहेरून दरवाजा लावून घेतला.
तर सुपरवायझर म्हणाले, ठीक आहे म्हणे, केली असेल कोणी मस्करी, पण याच्यानंतर याच्या पुढे कोणालाही सांगून जायचं, बाथरूमला जर जायचं असेल तर मला सांगायचं, एकटं यायचं नाही, कोणाला सोबत घेऊन यायचं. तर मग त्याला काही असं फारसं म्हणजे हे लक्षात आलं नाही किंवा नेमकं कुठल्या उद्देशानं आपल्याशी बोलते समोरचा. तर त्या गोष्टीला टाळाटाळ करून त्याच्या कामी तो लागला. पण मात्र त्याला ज्या वेळेस तो त्या मशीनकडे जवळ जायचा त्याला त्या खिडकीतून आवाज यायचा आणि हे त्याला स्पष्टपणे समजत होतं कोणीतरी आवाज देते म्हणून. तर त्याने ही गोष्ट त्याच्या मित्राला सांगितली जो की त्याच्यासोबत नाईटला होता. तर त्याचा मित्र म्हणे, नाही रे असं काही नसते. तर त्याचा मित्र म्हणाला की तू असं कर, तू माझ्या जागेवर थांब, मी तिथं थांबतो. तर त्याचा मित्र थांबला तिथं. मित्र थांबला तर सेम त्याच्यासोबतही तशीच ॲक्टिव्हिटी. तर मग हे दोघेही चुपचाप राहिले, सुपरवायझरला काही या विषयात बोलले नाही आणि रूमवरती गेले. रूमवरती गेले तर दिवसा समजा यांना झोपायचं होतं रूममध्ये, तर यांना तोच आवाज येत होता सेम. झोप जर लागली तर यांना तोच आवाज यायचा, वापस दचकून उठायचे, म्हणजे पूर्ण डिस्टर्ब व्हायचा यांना. आणि त्याच्यात दिवाळी जवळजवळ आली होती. ते जे बाजूच्या रूममध्ये दोन मुलं होते त्या मुलांनाही गावाकडे जायचं होतं, तर त्यांची सुट्टी घेतली त्यांनी आणि ते दोन मुलं गावाकडे निघून गेले. त्यानंतर मग वॉचमॅन होता, वॉचमॅनही दोन तीन दिवसाने जाणार होता. <clears throat> तर हे दोघं जण त्या त्यांच्याच मित्रांना सांगत होते की बा आमच्यासोबत असं असं होते म्हणून. तर ते दोघं म्हणत हा असं काही नसते. तर मग दोन तीन दिवसानंतर वॉचमॅनसुद्धा निघून गेला. मग लागे दिवाळी तरी चार पाच दिवसाच्या अंतरावर होती. मग लागे यांनी काय केलं, कंपनीला सुट्टी होती, यांनी पैसे घेतले मालकाजवळून आणि हे यांना पार्टी करायची होती. तर यांनी पार्टी वगैरे तिथं केली. तर <clears throat> party गिर्टी करून झाला, रूममध्ये गेले आणि झोपले. तर रात्रीच्या दीड वाजता बाहेरून कोणीतरी दरवाजा धडधड ठोकत होता. तर त्यातला एक उठला आणि त्याला असं वाटलं की बा कोणीतरी आलं असणार. तर त्यांनी एकदम न विचार करता दरवाजा उघडला, पण बाहेर मात्र कोण नव्हतं. तर त्यानं हे बघितलं, रात्रीचे दीड वाजले. तर त्याला असं वाटलं की कदाचित आजूबाजूला कंपन्यांचा सुद्धा आवाज आहे, त्याच्यामुळे काही असं वाटलं असणार किंवा दरवाजा ठोकण्याचा आवाज. त्यानं परत दरवाजा लावून घेतला लावून घेतला आणि झोपा नुकता झोपतच होता तर परत दरवाजा ठोकण्याचा आवाज आला.
तर तो दरवाजाच्या जवळ गेला आणि विचारत होता की बाहेर कोण आहे. तर बाहेरून काही आवाज येत नव्हता. तर परत मागे सरला आणि परत झोपायचा प्रयत्न करत होता. तर यावेळेस खूप जोरात आवाज आला दरवाजाचा ठोकण्याचा. परत उठला आणि त्याच्या तीन मित्रांना त्यांनी उठवलं की बाहेरून कोणीतरी दरवाजा ठोकत आहे. मी एक वेळेस उघडला तर बाहेर कोणीच नाही, त्याच्यानंतर मी उघडला नाही. तर मग त्याच्यातलाच एक समोर जाऊन म्हणते की बाहेर कोण आहे. तर असा विचित्र आवाज आला बाहेरून की दरवाजा उघडा. म्हणजे एका आवाजात असे चार पाच आवाज मिक्स असा आवाज. मग हे चौघच्या चौघही घाबरले आणि कोपरा धरून बसले. रात्रभर झोपलेच नाही. तो आवाज खूप म्हणजे जसा जसा वेळ जात होता तसा तसा तो आवाज वाढत होता. उघड दरवाजा, दरवाजा ठोकण्याचा आवाज. तर मग दुसरा दिवस निघाला, त्यांनी सुपरवायझरला सांगितलं की बाबा रात्री असं असं झालं की आमच्या व्यतिरिक्त अजून कोणीतरी इथं आहे का राहायला. सुपरवायझर म्हणे नाही. तर कुठंतरी सुपरवायझरनी या गोष्टीला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला की मग काही कारण सांगून. तर यांना सुपरवायझरने म्हटलं की तुम्ही नुकते आत्ताच आले आणि तुम्हाला पगारही पण भेटणार नाही, त्यासाठी तुम्ही एक महिना काम करा, तुमचं पेमेंट घ्या, तुम्हाला करायचं तर करा, नाही तर गावाकडे जा. मग यांनी विचार केला की आपण नुकतेच आपण आलो, या गोष्टीकडे कुठेतरी दुर्लक्ष करून आपण आपलं काम करू. तर मग तो जो वॉचमॅन बुढा होता, म्हणजे त्या आजोबाच सही पण आजोबाचा यांना तसा एक सपोर्ट होता की कोणीतरी आहे बा आपल्या व्यतिरिक्त. पण दिवाळी जवळ आल्यामुळे ते आजोबाही निघून गेले आणि त्या दिवसची होती दिवाळी. त्या दिवशी कंपनीला सुट्टी होती आणि मग यांनी त्यांच्या मालकाकडून काही पैसे वगैरे घेतले आणि मग चौघंजणं डिस्टर्ब होते त्यांच्यासोबत असं झालं. तर मग त्यांनी काय विचार केला की बा आपण आज संध्याकाळी मस्त पार्टी करू आणि झोपून जाऊ, काही टेन्शन घ्यायचं नाही, काही तसं होणार नाही. तर मग यांनी <clears throat> संध्याकाळ झाली, दहा साडेदहाला हे पार्टीसाठी बसले चौघजणं. खूप पार्टी चांगली चालली त्यांची, गप्पा गोष्टी रंगल्या. त्या गोष्टीत त्यांचा हा विषय निघाला रात्रीचा. तर त्यातला एक बोलत होता, जाऊ द्या या गोष्टीवर काही आपण विषय करू नये. तर मग ते तिघं जण म्हणत होते, यार तू खूप घाबरतं आणि असं काही नसते, आणि येऊ दे माझ्यासमोर काय करते पाहून घेऊ, असं तसं.
तर टेरेसवरती एका साईडला पाण्याच्या खूप मो मोठ्या मोठ्या टाक्या ठेवलेल्या होत्या, ज्यात काही खालीसुद्धा होत्या. तर खाली टाक्या ठोकण्याचा खूप आवाज येतो धडधड असा, आणि आवाज हा त्यांना स्पष्ट येत होता, कारण की आसपासच्या जेवढ्याही कंपन्या होत्या त्या बंद होत्या, कारण की दिवाळी होती. तर आवाज धडधड खूप जोरात येत होता. तर मग चारही जण उठून उभे राहिले की कशाचा आवाज आहे बा. तर त्यातला एक जण समोर गेला आणि टॉर्चने बघत होता. टॉर्चने बघत होता तर काही दिसत नव्हतं, कारण टाक्या जिथं ठेवलेल्या होत्या तिथं थोडाफार अंधार होता आणि हे जिथं बसलेले होते तिथं उजेड होता. तर मग त्याच्यातलाच एक उठला आणि पार्टी रंगली म्हणून त्यांची बोलायची भाषासुद्धा चेंज झाली. मग त्याच्यातला एक उठला आणि एकदम समोर गेला, त्याला मागे मागे होय असा म्हणला आणि डायरेक्ट म्हणजे वाईट शब्दांनी असा तो बोलला की तुझ्यात हिंमत असेल तर ये समोर आता. तर एकदा बोलला, दोनदा बोलला, तिसऱ्यांदा बोलायलाच गेला तर एकदम असा हातावरती चालत चालत एकदम यांच्या जवळ, तर चौघच्या चौघही जण असे घाबरले, असे पळाले तिथून खाली, म्हणजे पायऱ्यावरून खाली पळताना ते असे गडबडत गडबडत खाली आले. कोणाच्या हाताला लागलं, कोणाच्या तोंडाला लागलं. डायरेक्ट कंपनीच्या बाहेर, गेटच्या बाहेर रोडवर आले. रोडवर येऊन बसले. रात्रीचे तरी साडेबारा एक वाजला होता. तर मग नेमकं काय करायचं, तर सुपरवायझरला, मालकाला कॉल करत होते, पण दिवाळी होती त्याच्यामध्ये आणि रात्रही खूप झाली, तर कोणी यांचा कॉलसुद्धा उचलला नाही. मग हे चार वाजेपर्यंत तसेच होते. तर सकाळी चार वाजता पेपरवाला आला. तर पेपरवाल्याला यांनी ही गोष्ट सांगितली की बा आमच्यासोबत असं असं झालं. तर पेपरवाला म्हणत होता की तुम्ही कशाला इथं कामाला आले, तर या कंपनीमध्ये बरेचसे आजपर्यंत पंधरा पंधरा लोक रूममधून पळून गेले. तर पेपरवाला त्यांना सांगत होता की तुम्ही तुमचे जे पैसे होतील ते घ्या आणि इथून निघून जा, कारण की तुमच्यासारखेच मुलं आले होते, बिहारचे पंधरा मुलं होते. तर त्या पंधरा मुलांच्या सोबत इथं जो मेलेला आहे, या कंपनीमध्ये एक मुलगा मेला होता काम करता करता, तो इथं कुठल्याच मुलाला काम करू देत नाही. त्या पंधरा जणांना पळवून लावलं होतं की त्यांच्यासोबत त्यांच्या रूममध्ये झोपला होता.
तर हे आधीच घाबरलेले होते, अजून घाबरले. दिवस निघाला, सुपरवायझर आला. सुपरवायझरला सांगितलं आमचा हिशोब करून द्या, आम्हाला काम नाही करायचं. सुपरवायझरला सांगत होते इथं असं असं आहे, तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. तर सुपरवायझरही कुठंतरी मग असा म्हणत होता की ठीक आहे बा, तुम्हाला नाही करायचं तुम्ही जाऊ शकता. कारण सुपरवायझरला सगळं माहिती होतं इथं काय आहे आणि काय नाही. तर मग हे मालकाकडे गेले ना, मालकाने यांना विचारलं ना यांनी मालकाला काही सांगितलं. यांनी यांचे पैसे घेतले, बॅगा भरल्या आणि परत गावाकडे आले. पण याच्या बाहेर निघायलाही त्यांना एक महिना लागला आणि खूप घाबरलेले होते. तर अशी ही घटना होती चार मित्रांची.
तर मित्रांनो, आजचा हा असा अनुभव होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मित्रांनो, बऱ्याचशा घटना घडतात आणि त्या आपल्यापर्यंत येत असतात. तर मित्रांनो, तुमच्याकडेही काही तुमचे अनुभव असतील तर आम्हाला नक्की शेअर करा, जेणेकरून तुमचे अनुभव आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू. तर मित्रांनो, भेटूया अशाच एक नावाने अशाच एक नवीन थरारासह. तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.